सणसवाडी सनग्लो स्टेडियममध्ये आज सणसवाडी परिसरातील सणसवाडी परिसरातील सहा सात शाळा, साडेपाच हजार विद्यार्थी या ठिकाणी खेळाचा आनंद घेत आहेत. वनभोजन आणि क्रीडा स्पर्धा, लाठीकाठी प्रात्यक्षिक असे बरेच प्रकार या ठिकाणी करण्यात आले आहेत. आणि हे राजूअण्णा दरेकर यांच्या संकल्पनेतून
हॅलो, शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी असेल, सर्व सणसवाडी नगरीतील असणारे सर्व महाविद्यालय, सर्व शाळा, सर्व इंग्लिश मीडियम ते सर्व विद्यार्थी इथे आहेत.
सुंदर असा परिसर,
तर मी विनंती करत आहे की आपण सर्वांनी त्याच पद्धतीने सन्माननीय घोलप सर आपण देखील उपस्थित आहात, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक असं स्वागत आहे. सर्व शाळेतील सर्व प्राचार्य आपणास विनंती असणार आहे, आपण सर्वांनी त्यांच्या समोर यायचंय.
सात शाळा
इतरत्र जे शिक्षक आहेत ते शिक्षकांनी आपापल्या तुकडीसोबत आपापल्या मुलांसोबत थांबायचं आहे. मुलांना इतरत्र कुठेही भटकून द्यायचं नाहीये, ही तुम्हाला सर्वांना आग्रहाची अशी सूचना असेल. आता पुढील कार्यक्रमाला आपण लगेच सुरुवात करत आहोत.
या ठिकाणी हे सुदामतात्या दरेकर विणेकरी हे हरिभक्तपरायण हे सर्व मंडळी भजनातील मंडळी आहेत.
सरकार इकडे इकडे बाळांनो, मॅडम सर बाहेर भूमिका बाहेर बसा, आपल्याला बसा.
सॉरी यांच्या सरपंच आणि उपसरपंच यांच्या संकल्पनेतून आपण आज परिसर सण आणि वृक्षारोपण कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सनग्लो स्टेडियम मध्ये सगळे जमलेलो आहोत. या कार्यक्रमाची इथून पुढची रूपरेषा मी तुम्हाला एक पाच मिनिटांमध्ये सांगतोय. आवाज येतोय का सगळ्यांना? पाठीमाग आवाज आवाज कोणालाच येत नाही असं वाटतंय मला. घ्यायचं इकडं इयत्ता नववीची मुलं दिसतात, वसेवाडी शाळा. चला इकडे लवकर. स्पर्धा सुरू करत असताना प्रत्येक गटानुसार मुलं आणि मुली वेगळ्या आपण स्पर्धा घेणार आहोत. आता ज्या मुलांना मी सूचना देईन त्या मुलांनी फक्त इथे यायचंय. इयत्ता पाचवी मुलं इयत्ता पाचवीची मुलं सगळे शाळा जेवढ्या शाळा असतील आपल्याकडे सहभागी त्या सगळ्या शाळेतल्या मुलांनी इयत्ता पाचवीच्या मुलांनी ते यायचंय. चला लवकर पुढं स्टेज कडे यायचं इकडं. हा, आणि बॅगा जागेवर ठेवायच्यात, आपल्याला पळायचंय, रनिंग करायची, एवढं लक्षात ठेवायचंय. चला इयत्ता पाचवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी, माध्यमिक विद्यालय सणसवाडी.
सगळ्यांनी खाली बसून घ्या आणि सगळे सर्व संपूर्ण राऊंड मध्ये बसायचे. चला लवकर बसून घ्या लवकर. फक्त पाचवीचे मुलं इकडे येणार आहे समोर. सर्व विद्यालयाचे पाचवीचे मुले समोर येतील. स्पर्धा सुरू झाल्यानंतर याच्यातून नंबर काढले जाणार आहेत. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या क्रमाने स्पर्धा होतील. मध्यभागी बसलेली मुलं जी आहेत उठायचे आणि राऊंडला बसायचे. चला राऊंडला बाजूला जा, त्या रोपच्या साईडने बसायचे पटकन.
हा, आता एक मिनिट. हो हो,
हो हा बाय,
हे बघा, कुणी रनिंगला सुरुवात करायची नाही. आपण उद्घाटन करणार आहोत, पहिली स्पर्धा आहे, त्यामुळे शिट्टी वाजवल्याशिवाय कुणी जाणार नाही. आणि ज्या मुलांना जे मुलं आजारी आहेत त्यांनी इकडे सगळे सारखं मागे इकडं, सारखं मागे इकडं, सारखं इकडं. हा ना सर, मोठं ग्राउंड आहे, जाऊ द्या पळ.
मोठं ग्राउंड आहे, जाऊ द्या.
काही कोणी पडत नाही, पडतील पोरं पडतील, जे पडले ते पडले. चला एवढा विचार नका करू, आपल्याला संध्याकाळ पाच वाजतील सर. हा, एक लक्षात घ्या, मी तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, मुलांनी पळणाऱ्या सर हे आवाज बंद करा तुमच्या सगळ्यांनी. सारखं माग, हो मागे सारखं जरा तुम्ही सर, भंडारे सर सारखं मागे सर, हे प्रधान सर यांचं काय सर मागे सारखं. हा, एक मिनिट लक्षात घ्या. ए ऐका, जी मुलं आजारी आहेत त्यांनी पळायचं नाही, त्यांनी जाऊन खाली बसायचे, लक्षात घ्या. आणि कुणी कुणाला ढकलायचं नाही, ढकलला तर त्याला बाद केला जाईल, लक्षात घ्या. आणि ह्या दोरीच्या आतून कुणीही पळायचं नाही. आणि इथून पळाल्यानंतर ऐका सर, बसवा ना ती पोरं, काय त्यांचा प्रॉब्लेम, बसवा खाली त्यांना.
त्यांना म्हणा इयत्ता पाचवी फक्त, फक्त इयत्ता पाचवी.
आता जर इयत्ता विसरला तर ते कसं काय व्हायचं, अवघड आहे ना.
हो सर, इयत्ता पाचवी फक्त सांगा, कुठली शाळा असेल इयत्ता पाचवी,
सहावीची मुलं ऐका, याच्यामध्ये सहावीची मुलं ऐका कोणती, थांबे, परत पळायला सुरुवात करायची नाही, आलं लक्षात? इथं
इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांची स्पर्धा.
हा,
हा नजारा सुंदर.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, टाळ्या वाजवायच्यात.
हा रनिंग मध्ये पहिला आलेला मुलगा. हे काय
चला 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 चला, ओके. बाकीचे थांबा, बाकीचे थांबून आतमध्ये जायचंय लगेच. चला, इकडे यायची गरज नाही, आतमध्ये जायचंय ग्राउंड मध्ये.
पाचवीला अनिकेत राजू हा विद्यार्थी पहिला नंबरला आला आहे. आता यानंतर पाचवीच्या मुलींची स्पर्धा होईल
हॅलो हॅलो, हा ठीक आहे.
होईल
हा बरं का, एक मिनिट. हा ए ए तयारी करायचंय. हा,
मुलींनी सुरुवात केलेली आहे.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, मुलांनी टाळ्या वाजवायच्या.
एक किलोमीटर सहाशे मीटरचा टप्पा पार करून या दोन मुली,
हा ए बाकीचे बसा खाली, चला आतमध्ये, आतमध्ये जायचंय लगेच, तिथं आराम करायचा खाली बसून. चला आतमध्ये लगेच.
प्रिया सेन या मुलीचा नंबर आलेला आहे.